मित्रांनो, तुमचा आजचा पहिला प्रश्न, क्रिकेटच्या चेंडूचे वजन किती असते? ए 150 ग्रॅम, बी 162 ग्रॅम, सी 100 ग्रॅम, डी 180 ग्रॅम. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी 162 ग्रॅम. मित्रांनो, सामान्यपणे या चेंडूचे वजन 155 ग्रॅमपेक्षा कमी आणि 163 ग्रॅमपेक्षा जास्त नसावे. पुढचा प्रश्न, जगात सर्वात स्वस्त सोने कुठे मिळते? A Bharat, B America, C Dubai, D हाँगकाँग. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी हाँगकाँग. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी मुलाला जन्म देताच मरून जातो? ए ससा, बी विंचू, सी साप, डी हत्ती. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी विंचू. पुढचा प्रश्न, गुलाबी रंगाची केळी कोणत्या देशात आढळतात? ए बांगलादेश, बी दक्षिण कोरिया, सी इंडोनेशिया, डी दक्षिण आफ्रिका. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी दक्षिण आफ्रिका. पुढचा प्रश्न, मुळा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए शुगर, बी कर्करोग, सी कब्ज, डी पथरी. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए शुगर. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात शक्तिशाली देश कोणता आहे? A Russia, B America, C चीन, डी भारत. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी अमेरिका. अमेरिका हा जगातील सर्वात शक्तिशाली देश आहे. पुढचा प्रश्न, क्रिस्टियानो रोनाल्डो हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A hockey, B tennis, C cricket, D football.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी फुटबॉल. पुढचा प्रश्न, कोणत्या फळामध्ये सर्व जीवनसत्वे आढळतात? ए सफरचंद, बी पपई, सी डाळिंब, डी केळी. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी पपई. पुढचा प्रश्न, बुलंद दरवाजा भारतात कुठे आहे? A Jaipur, B Agra, C Delhi, D Fatehpur Sikri. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी फतेहपूर सिक्री. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात लाल भेंडी आढळते? ए राजस्थानमध्ये, बी बिहारमध्ये, सी उत्तर प्रदेशमध्ये, डी आसाममध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए राजस्थानमध्ये. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Dhanaji, B Keshavji, C Ramji, D Munjaji. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी रामजी. पुढचा प्रश्न, डेटॉल साबण ही कोणत्या देशाची कंपनी आहे? A England, B German, C Pakistan, D Bharat. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए इंग्लंड. पुढचा प्रश्न, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते साधन वापरतात? A seismograph, B fathometer, C speedometer, D voltmeter. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी फॅदोमीटर. पुढचा प्रश्न, कोंबडा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A Sri Lanka, B France, C Pakistan, D Japan.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी फ्रान्स. पुढचा प्रश्न, कोणते फळ खाल्ल्याने पोटात गॅस होत नाही? ए केळी, बी सफरचंद, सी डाळिंब, डी पपई. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी पपई. पुढचा प्रश्न, कोणत्या शहराला भारताचे उद्यान म्हणतात? ए श्रीनगरला, बी अजमेरला, सी जयपूरला, डी बेंगलोरला. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी बेंगलोरला. पुढचा प्रश्न, कोणती कंपनी समुद्रातील कचऱ्यापासून शूज बनवते? A Puma, B Adidas, C Campus, D Odoxy. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी ॲडिडास. पुढचा प्रश्न, विमानाच्या टायरमध्ये कोणता वायू भरला जातो? A nitrogen, B oxygen, C hydrogen, D carbon dioxide. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए नायट्रोजन. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याची जीभ निळी असते? ए गाय, बी हत्ती, सी मांजर, डी जिराफ. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी जिराफ. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय मतदान दिवस कधी साजरा केला जातो? ए 17 डिसेंबर, बी 7 मार्च, सी 15 जून, डी 25 जानेवारी. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी 25 जानेवारी. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात गाढवाची पूजा केली जाते? A Bihar, B Sikkim, C Rajasthan, D Madhya Pradesh.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी राजस्थान. पुढचा प्रश्न, बदामाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या देशात होते? ए भारतामध्ये, बी जपानमध्ये, सी अमेरिकेमध्ये, डी अफगाणिस्तानमध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी अमेरिकेमध्ये. पुढचा प्रश्न, लुडो गेमची सुरुवात कोणत्या देशाने केली? A Bharat, B America, C Japan, D चीन. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए भारत. आणि मित्रांनो, तुम्ही कधी लुडो गेम खेळला आहेत का? तर नक्की कमेंट करा. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? A clock tower, B Shanghai tower, C Burj Khalifa, D यापैकी नाही. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी बुर्ज खलिफा. पुढचा प्रश्न, समोसे खाण्यावर आणि विक्रीवर कोणत्या देशाने बंदी घातली आहे? ए चीन, B Saudi Arabia, C Japan, D Somalia. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी सोमालिया. मित्रांनो, दक्षिण आफ्रिकन देश सोमालियामध्ये समोसा खाण्यावर बंदी आहे. इथे कोणी समोसा खाल्ला किंवा विकला तर तो तुरुंगात जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, जय हिंदचा नारा कोणी दिला होता? A Mahatma Gandhi, B Subhashchandra Bose, C Mangal Pandey, D Jawaharlal Nehru. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी सुभाषचंद्र बोस. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात बेंडकाची पूजा केली जाते? A Uttar Pradesh, B Bihar, C Tamil Nadu, D Kerala. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या शहराला पिंक सिटी असे म्हणतात? A Jaipur, B Udaipur, C Agra, D Rajasthan.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए जयपूर. पुढचा प्रश्न, कोणती गोष्ट खाल्ल्याने कुत्रा मरू शकतो? ए मीठ, बी समोसा, सी हळद, डी चॉकलेट. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी चॉकलेट. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? A Pandit Jawaharlal Nehru, B Manmohan Singh, C Atal Bihari Vajpayee, D Lal Bahadur Shastri. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि आज तुम्ही 30 पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे पण नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.